चला, हॅलो मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. Good morning, good afternoon, good evening. जे ज्या ज्या वेळी लेक्चर बघतायत त्या सगळ्यांसाठी आता आपण बोललोय. बघा व्यवस्थित, दिवाळी वगैरे झाली असेल तुमची, आता थोडा अभ्यासाला लागा, पद्धतशीर अभ्यास करा, कारण आता पुढच्या मला वाटते 25 आणि 26 हे वर्ष लक्षात खूप भरत्यांचं वर्ष आहे. Saralseva असेल किंवा अजून इतर तुमच्या लक्षात गट ब गट क च्या परीक्षा असतील तर त्या एक्झाम थोड्या भरपूर आहेत, त्यामुळं पद्धतशीर अभ्यास करा आणि या वर्ष दीड वर्षामध्ये कुठं ना कुठं आपल्याला जॉब मिळाला पाहिजे. मग आता जो घटक आहे लक्षात खूप छान आहे, कॅलेंडर मधला घटक आहे आणि याच्यावरती प्रश्न विचारला जातो. त्याला काय म्हणलं जातं? वर्षाची पुनरावृत्ती. आता वर्षाची पुनरावृत्तीला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतोय? Same calendar year. वर्षाची पुनरावृत्ती म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये आतापर्यंत किती वर्ष आले असं त्याचा अर्थ नाहीये. बघा, वर्षाची पुनरावृत्ती म्हणजे काय? 2013 जे कॅलेंडर होतं तेच कॅलेंडर पुन्हा कधी येणार आहे, 2014ला जे कॅलेंडर होतं तेच कॅलेंडर पुन्हा कधी येणार आहे, किंवा अजून काय याचा अर्थ बघ रे, कॉन्सेप्ट समजून घे. समजा 2013च्या कॅलेंडरची सुरुवात जर सोमवारने झालेली असेल तर असं पुढचं कोणतं वर्ष आहे त्याही वर्षाची सुरुवात सोमवारनेच होईल. एकदम छान आहे, भन्नाट घटक आहे. मी अगोदर तुला बेसिक सांगणार आहे, मग ट्रिक्स सांगू. अगोदर लक्षात बेस, बेबी को बेस पसंद आहे, कारण अगोदर नक्की या प्रश्नाचा अर्थ काय ते समजून घेऊ. ट्रिक्स मी एका सेकंदामध्ये लक्षात ठेवा, म्हणजे नॉर्मली 10-10 सेकंदामध्ये याचे उत्तर आपण देऊ शकतो. 10 पण सेकंद नाही, फक्त बेरीज करायचे, 5-5 6-6 सेकंदामध्ये आपण या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो, अडचण काहीच नाही. पण कॉन्सेप्ट बघ, कॉन्सेप्ट जर तुला कळली ना नक्की काय म्हणणं यांचं ते तुला अगोदर शिकवतो, तुला आजपर्यंत कोणी नाही शिकवलं ते थोडं समजून घेऊ. काय म्हणायचं बघा, समजा मी इथं क्वेश्चन तयार करून घेतला, काय विषय 2000 इथं लिहून टाकतो मी, 2013च्या कॅलेंडरची पुनरावृत्ती ही पुढीलपैकी कोणत्या वर्षी होईल. म्हणजे 2013ला जे कॅलेंडर आलं होतं तेच कॅलेंडर पुन्हा कधी येणार आहे, कळतंय? मग काय करायचं, एक 7-8 वर्ष लिहून घ्या. 7-8 वर्ष खाली लिहून घेतला, 13 नंतर कुठल्या वर्ष असतं रे बाळा? 14 वर्ष असतं. 2014 नंतर काय रे 15 वर्ष असतं. परत सांग रे 16 वर्ष असतं. 2000 किती 17 वर्ष असतं. पुन्हा सांगा, इथे लिहितो मी 2018, 18 नंतर काय रे 2019, 2000 परत काय रे 20, असं डॉट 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 पुढे काय रे वर्ष चालत राहतील. आता याच्यामध्ये दोन प्रकारची वर्ष आहेत, कुठले कुठले? एक साधं वर्ष आहे, एक लीप वर्ष आहे, बरोबर ना? आता साध्या वर्षामध्ये ऑड डेज किती असतात? म्हणजे साध्या वर्षात एकूण दिवस किती असतात? 365 दिवस. आणि लीप वर्षामध्ये एकूण दिवस 366 दिवस असतात. बघा, साध्या वर्षामध्ये ऑड डेज काढले तर याला 7 ने भागलं, याला पण 7 ने भागलं. 7 ऑड डेज किती? याच्यामध्ये 52 आठवडे पूर्ण आणि एक दिवस एक्स्ट्रा ना, याच्यामध्ये एक दिवस एक्स्ट्रा आहे आणि याच्यामध्ये 2 दिवस एक्स्ट्रा आहे. लीप वर्षामध्ये 2 दिवस एक्स्ट्रा आणि साध्या वर्षामध्ये एक दिवस एक्स्ट्रा. हे माहिती आहे तुम्हाला? आपण बेसिक ऑफ मॅथमॅटिक्स मध्ये बेसिक या टॉपिकचं जेव्हा बेसिक आपण चालू केलं होतं तेव्हा त्या टॉपिक मध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं. हे पूर्ण लक्षाचा व्हिडिओ किंवा पूर्ण हा जो कॅलेंडर टाईप आहे किंवा टॉपिक आहे तो तुम्हाला आपल्या StepupSaralseva ऍप मध्ये बॅचेस मध्ये तुम्हाला मिळून जाईल, काय अडचण नाही. बघा काय विषय आता बघा इयर, आणि तुम्ही अजून एक कॉलम करतो, कॉन्सेप्ट सांगतोय, बेसिक सांगतोय. ODD odd days. Odd days काय विषय आहे बघू आपण. ऑड डेज किंवा एक्स्ट्रा डेज शब्द ऐकला कधी? ऑड डेज म्हणजे काय रे? वर्षातल्या किंवा महिन्यातल्या एकूण दिवसाला 7 ने भागून जी तुमची बाकी शिल्लक राहते त्याला म्हटलं जातं ऑड डेज. ऑड डेज कळलं? ऑड डेज म्हणजे काय? वर्षातले असेल किंवा महिन्यातले असेल, एकूण दिवसाला 7 ने भागायचं आणि जी काय तुमची बाकी शिल्लक राहते त्याला म्हणायचं ऑड डेज. मग साध्या वर्षामध्ये इथले वर्ष कोणकोणते आहेत बघा. साधे वर्ष, लीप वर्ष गोल करा अगोदर, हे लीप वर्ष आहे, पुन्हा अजून एक मास्तर इथं लीप वर्ष आहे, 13 हे साधं वर्ष आहे. मग लक्षात ठेवा, साध्या वर्षामध्ये ऑड डेज किती असतात? 1 असतो. साध्या वर्षामध्ये ऑड डेज 1. हे लीप वर्षामध्ये सांग रे बाळा, लीप वर्षामध्ये 2 असतात. पण हे साधं वर्ष, हे पण साधंच वर्ष आहे. पुन्हा लक्षात, हे पण साधंच वर्ष आहे 15. आणि नॉर्मली बघा 16 हे लीप वर्ष आहे, याचे ऑड डेज मी 2 घेतोय. 2 का? सरळ सरळ तुम्हाला लिहून टाकले. लीप वर्षामध्ये ऑड डेज 2 असतात, 52 आठवडे, 52 आठवडे पूर्ण आणि 2 दिवस एक्स्ट्रा. ही कॉन्सेप्ट आहे ना. चला पुढे बघा आता याच्यामध्ये पुन्हा साधं वर्ष आलं, परत ऑड डेज 1, पुन्हा साधं वर्ष आलं, ऑड डेज 1, पुन्हा साधं वर्ष आलं, ऑड डेज 1, आणि पुन्हा लीप वर्ष आलं, ऑड डेज काय रे 2. आता बघा काय सांगितलं मी, या ऑड डेजची बेरीज काय सांगतोय बघा, या ऑड डेजची बेरीज लक्षात ठेवायचं 7 14 21 28, 7चा पाडा, 7 14 21 28 dot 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 dot, 7चा पाडा म्हणतोय मी. ऑड डेजची बेरीज 7 14 21 28च्या पटीत आली पाहिजे. पण जिथं बेरीज तुमची 7 14 21 28 येते ते वर्ष सोडायचं आणि त्याच्या पुढचं वर्ष हे तुमचं असतं सेम कॅलेंडर इयर. जिथं बेरीज तुमची 7 14 21 28 येते ते वर्ष नाही उत्तर, त्याच्या पुढचं वर्ष हे तुमचं सेम कॅलेंडर इयर असतं. ही पहिली अट झाली. अट क्रमांक 2 काय, जर तुमचा प्रश्न साध्या वर्षामध्ये असेल तर उत्तर पण साधं वर्ष पाहिजे, आणि जर तुमचा प्रश्न लीप वर्षामध्ये असेल तर उत्तर पण लीप वर्ष आलं पाहिजे. बाकी काय नाही याच्यामध्ये. लक्षात ठेवा, कॉन्सेप्ट समजून घ्या, ट्रिक्स काय नाही, ट्रिक्स एकदम सोपं आहे, काही सेकंदामध्ये आपण याचे उत्तर देऊ शकतो. पण एखाद्याला नक्की काय बाबा, नक्की यांना काय म्हणायचंय ते पण कळलं पाहिजे. करा मग आता ऑड डेची बेरीज काय रे, ऑड डेची बेरीज 7 14 21 28 च्या पटीत येते का बघू आपण. 1 आणि 1, 2 आणि 1, 3 आणि 2, 5 आणि किती रे, 6 आली. 6 आणि 1 लक्षात ठेवा, इथं 7 बेरीज आली. पण मला सांगायला बॉक्स करा, ह्याला बॉक्स करा, हे माझं उत्तर असणार आहे का रे? ह्याला फुली मार पहिल्यांदा. त्याच्या पुढचं वर्ष काय असणार आहे रे, सेम कॅलेंडर इयर असणार आहे. त्याच्या पुढचं वर्ष सेम कॅलेंडर इयर असणार आहे. पण जिथं बेरीज तुमची 7 14 21 28 येते ते वर्ष सोडायचं नेहमी, आणि त्याच्या पुढचं वर्ष सेम कॅलेंडर इयर. अट क्रमांक 2 काय सांगितली होती, माझा प्रश्न लक्षात 13 साध्या वर्षामध्ये आहे, उत्तर सांग रे माझं साधं वर्ष आलंय का, 1900 साधं वर्ष आहे का रे, 100% आहे. 1900 साधं वर्ष आहे का, 100% लक्षात ठेवायचं. बघा म्हणजे जर प्रश्न साध्या वर्षामध्ये उत्तर पण साधं वर्ष, प्रश्न लीप वर्षामध्ये उत्तर पण लीप वर्ष. समजा माझी बेरीज जर 19 आली असती 7, आणि त्याच्या पुढचं वर्ष काय रे 20 येतं, ते लीप वर्ष आहे. पण माझा प्रश्न साध्या वर्षामध्ये उत्तर लीप वर्ष चाललं असतं का? अजिबात नाही. मग आता 7ला टॅली होत नाहीये, 14ची वाट बघायची. 7ची गेली, आता 14ची वाट बघू. अशी कॉन्सेप्ट आहे ना, बाकी काय नाही याच्यामध्ये. जिथे बेरीज तुमची 7, 14, 21, 28 येते ते वर्ष सोडा, त्याच्या पुढचं वर्ष तुमचं सेम कॅलेंडर इयर असतं. पण प्रश्न साध्या वर्षामध्ये उत्तर साधं वर्ष, प्रश्न लीप वर्षामध्ये उत्तर लीप वर्ष, हे नेहमी लक्षात ठेवायचं. कळलं? कॉन्सेप्ट कळली? म्हणजे अजून डीप मध्ये त्याला अजून काय म्हणायचं तुला सांगतो. हे बैल फळावर लक्ष द्या, तुम्हाला डिटेल मध्ये बघा कोण सांगणार नाही. माझं उत्तर कळलेलं आहे. माझं उत्तर काय रे 2019 उत्तर येणार आहे कन्फर्म, पण टॅली करून देतो अजून. समजा समजा म्हणतोय लक्षात ठेवायचं, समजाला काय प्रॉब्लेम आहे. समजा लक्षात ठेवा 2013 ची सुरुवात, इथं मी पोपटी कलर घेतो थोडा, बा उठून दिसतोय बघा इकडे. 2013 ची सुरुवात म्हणजे 1 जानेवारी 13 ला जर समजा मंगळवार असेल तर मला सांगा रे 19 ला पण काय आला पाहिजे? मंगळवार आला पाहिजे ना. म्हणजे वर्षाची पुनरावृत्तीचा अर्थ काय तोच आहे ना, ज्या वाराने सुरुवात त्याच वाराने शेवट अशी कॉन्सेप्ट आहे. म्हणजे थोडा वर्षाची पुनरावृत्ती 2013 ला जे घडले तेच पुढं असं पुढं वर्ष आहे ते सांग म्हणते. मग 13 ला समजा मी मंगळवार घेतला, आता एक वार पुढे घ्या, 14चा मंगळवार नंतर एक वार पुढे सांग रे बुधवार असणार आहे, बुधवार नंतर एक वार पुढे गुरुवार असणार आहे, गुरुवार नंतर 2 वार पुढे, बरोबर ना, शुक्रवार आणि काय इथं शनिवार असणार आहे, शनिवार नंतर पुन्हा एक वार पुढे रविवार असणार आहे, रविवार नंतर लक्षात ठेवा एक वार पुढे सांग रे सोमवार असणार आहे. पण मला इथं वार काढायचा, इथं 19 ला कोणता वार आला पाहिजे? जो 13 ला आहे तोच आला पाहिजे. येतोय का? सोमवार नंतर एक वार पुढे मंगळवार येतोय का रे? म्हणजे 2013 ला जे कॅलेंडर आहे तेच लक्षात ठेवा, असं एक वर्ष आहे पुढं 2019 ला, म्हणजे 13ची सुरुवात ज्या वाराने झाली होती त्याच लक्षात ठेवा पुढं काय रे मग 19ची सुरुवात सुद्धा त्याच वाराने होते. त्याला म्हणायचं वर्षाची पुनरावृत्ती. म्हणजे 2013 ला जे घडले ते पुढं कधी घडेल, ही अशी कॉन्सेप्ट आहे. काय सांगितलं मग कॉन्सेप्ट काय सांगितले? ऑड डेज, त्याला दुसरं नाव तो लिहू शकतो, एक्स्ट्रा डेज पण लिहू शकतो. लक्षात ठेवा, एक्स्ट्रा डेज म्हणजे कसे काढायचे असतात? वर्षातल्या किंवा महिन्यातल्या एकूण दिवसाला 7 ने भागून जी तुमची बाकी शिल्लक राहते त्याला आपण काय म्हणतो? ऑड डेज किंवा एक्स्ट्रा डेज म्हणतो. कळतंय? आणि ह्या ऑड डेज आणि एक्स्ट्रा डेजची बेरीज 7, 14, 21, 28च्या पटीत येत असेल तर त्याच्या पुढचं वर्ष हे तुमचं सेम कॅलेंडर इयर असतं. जिथं बेरीज तुमची 7, 14, 21, 28 येते ते वर्ष सोडून दे आणि त्याच्या पुढचं वर्ष काय असतं? Same calendar year. काय अडचण आहे? प्रॉब्लेम आहे का काय? कळली कॉन्सेप्ट? कॉन्सेप्ट कळली? हे बघा थोडं काही नाही याच्यामध्ये, तुला टिपा वगैरे पाहिजे टिपा पण दिलेत मी तुम्हाला. हे ट्रिक्स मला सांगायचे आहे, ट्रिक्स नक्की काय आहे तुम्हाला ट्रिक्स 100% कुठं ना कुठं RS अग्रवालच्या पुस्तकामध्ये वगैरे भेटून जाईल, काहीच अडचण नाही. मग थोडं नॉर्मली बघा ट्रिक्स काय विषय आहे. ट्रिक्स बघा, त्याच्या अगोदर टिपा वाचल्या का? म्हणजे ऑड डेज किंवा एक्स्ट्रा डेजची बेरीज कशी रे? 7, 14, 21, 28, 35च्या पटीत येत असेल तर त्याच्याही शब्दाला अंडरलाईन करा, त्याच्या पुढील वर्ष हे सेम कॅलेंडर इयर असतं. आणि अट क्रमांक 2 वाचायला विसरू नको. जर प्रश्न साध्या वर्षामध्ये असेल तर उत्तर पण साधेच वर्ष आले पाहिजे, आणि जर प्रश्न लीप वर्षामध्ये असेल तर उत्तर सुद्धा लीप वर्षच आलं पाहिजे. पण हे सगळं करायचं का मग आता?
सगळं अजिबात करत बसायचं नाही. तुला साधी ट्रिक सांगतो, इथंच मी प्रश्न घेतो. 2013च्या कॅलेंडरची पुनरावृत्ती पुढीलपैकी कोणत्या वर्षी होईल? आता काय करायचंय, काय करायचंय, वर्षातले शेवटचे 2 अंक घे, वर्षातल्या शेवटच्या 2 अंकाला कंपल्सरी 4 ने भागा. आता एखाद्या संख्येला जर तुम्ही 4 ने भाग देत असेल तर बाकी माझे काय काय उरते रे, काय उरते त्याच्या अलीकडचे अंक ना, शून्यापासून एक तर बाकी तुमची 0 राहील, एक तर 1 राहील, एक तर 2 राहील, नाहीतर काय 3 राहील, 4 बाकी राहील का? अजिबात नाही. पुन्हा 4 ला 4 ने भाग जातो, बाकी पुन्हा 0 1 2 3 अशी श्री राहील. किंवा एखाद्या संख्येला मी 7 ने भागलं तर बाकी काय काय राहू शकते, त्याच्या अलीकडचे अंक शून्यापासून 6 पर्यंतचे अंक आपले काय राहणार, बाकी राहणार आहेत. मग थोडं बघा, जर मी समजा वर्षातल्या शेवटच्या 2 अंकाला 4 ने भाग दिला, जर बाकी 1 राहिली, लक्षात ठेवा दिलेल्या वर्षामध्ये 6 ऍड करा म्हणते, जर बाकी 1 राहिली भागून किती न 4 ने भागून, 4 ने भागून लक्षात ठेवा, जर बाकी 1 राहिली 6 ऍड करा म्हणते, बाकी 2 राहिली 11 ऍड करा म्हणते, बाकी 3 राहिली 11 ऍड करा म्हणते, आणि बाकी जर 0 राहिली तर 28 ऍड करायचं. बाकी 0 राहिली की 28, कारण लीप वर्षाच्या कॅलेंडरची पुनरावृत्ती ही लक्षात ठेवा दर 28 वर्षांनी होते आणि लीप वर्षालाच पूर्ण भाग जातो 4. कॉन्सेप्ट बघा कळते, लक्षात ठेवायचं. मग हे लीप वर्षाच्या कॅलेंडरची पुनरावृत्ती, ऍक्च्युअली लीप वर्षाच्या कॅलेंडरची पुनरावृत्ती ही दर 28 वर्षांनी होते. अडचण अडचण समजतंय काय? हे बघ रे दादा, अडचण काही नाही, एकदम कॉन्सेप्च्युअल चाललोय. आधी तुम्हाला बेस पण सांगितलंय. आता क्वेश्चन 14 ला 13 ला त्याच्या 4 ने भाग, 4 त्रिकम 12, बाकी राहिली 1 छेदामध्ये 4. आता बाकी जर 1 राहिली दिलेल्या वर्षामध्ये 6 ऍड करा. 2013 मध्ये जर मी 6 ऍड केले तर माझं उत्तर मी पाठीमागं काढलं होतं, काय काढलं होतं 19. म्हणजे सरळ सरळ 2013च्या कॅलेंडरची पुनरावृत्ती ही 19 ला होणार आहे. काय अडचण आहे? कॉन्सेप्ट सगळी क्लिअर झाली आहे तुम्हाला, याच्या पलीकडे आता काही नाही. लॉक चौकटीमध्ये बसवलंय सगळं. छान करा अभ्यास, बाकी काही नाही. सगळ्या गोष्टी सोप्या आहेत, फक्त तुम्हाला बघा त्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन सोपा ठेवला की इच अँड एव्हरीथिंग सोपी होऊन जाते. समजते बाळांनो? अडचण काय? जायचं पुढे आता क्वेश्चन कडे. झालं ना? हे बॉक्स फक्त लक्षात ठेव. बाकी 0 28 ऍड कर, बाकी 1 6 ऍड कर, बाकी 2 11 ऍड कर, बाकी 3 11 ऍड कर. पण कुठं किती न लक्षात, 4 ने भागून, 4 ने भागून लक्षात ठेवायचं. दिलेल्या वर्षातल्या शेवटच्या 2 अंकाला 4 ने भागा आणि जेवढी बाकी शिल्लक राहील तेवढ्याने लक्षात ठेवायचं. तिथं हे अंक आपल्याला ऍड करत जायचे. प्रॉब्लेम क्वेश्चन क्रमांक हा आता मी तुम्हाला घेतला इथं सरळ सरळ 2013च्या कॅलेंडरची पुनरावृत्ती पुढीलपैकी कोणत्या वर्षी होईल? आता सोडून दिलेला आहे. 13ला काय मी किती भाग दिला होता? 4 ने भाग दिला होता. कंपल्सरी लक्षात ठेवायचं, कंपल्सरी 4 ने भाग द्या. 4 त्रिकम 12, बाकी राहिली 1 छेदामध्ये 4. मग सांग रे, जर बाकी 1 राहत असेल तर दिलेल्या वर्षामध्ये सांगा, आता सांगितले 6 ऍड करा म्हणून सांगितलं होतं. मग 6 म्हणजे कशामध्ये? 2013 मध्ये जर 6 ऍड केले तर माझं उत्तर असणार आहे 2019 काढला होता याचं उत्तर, पर्याय क्रमांक 3. चला पुढे क्वेश्चन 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 2014च्या कॅलेंडरची पुनरावृत्ती ही पुढीलपैकी कोणत्या वर्षी होईल?
आता 2014ला जे कॅलेंडर आलेलं आहे तेच कॅलेंडर असं पुढचं कोणतं वर्ष आहे लक्षात ठेवायचं, त्यांनी सुरुवात होईल. कळतंय का? मग सरळ जर बघितलं लक्षात ठेवा, 2014 साईडला उचलून घ्या. आता या 14ला म्हणतोय मी, वर्षातल्या शेवटच्या 2 अंकाला कंपल्सरी 4 ने भागा. 4ला 4 कट करू नको, लग्नच होणार नाही आयुष्यात, लक्षात ठेवा तुझं. 4ला 4 कट करशील तर बरोबर आहे ना. भाग दे, भाग दे, 4 त्रिकम 12, बाकी राहिली 2 छेदामध्ये 4. आता जेवढी बाकी शिल्लक राहील लक्षात ठेवायचं, तिथं मग बॉक्स बघायचा. आपला बॉक्स आठवतोय का? बाकी 0 राहिली 28 ऍड करा, बाकी 1 राहिली 6 ऍड करा, बाकी 2 राहिली 11 ऍड करा, बाकी 3 राहिली, दोघांचे हे सेम आहे, 11च ऍड करायची, काय अडचण नाही. हा बॉक्स विसरू नको, कार्यक्रम संपला. बाकी जर 2 राहिली दिलेल्या वर्षामध्ये, सांग रे, दिलेल्या वर्षामध्ये लक्षात 11 ऍड करा आणि उत्तर लिहिण्याचं पटकन. 2025, 2025 म्हणजेच काय, 2013च्या कॅलेंडरची पुनरावृत्ती. पहिली मेथड आता विसरून जा, बेसिक सांगितली होती, बेसिक सांगितलं कारण तुला फक्त बेबी को बेस पसंत, बेस पण माहिती पाहिजे. एखाद्याने कॉन्सेप्ट विचारली ना, कॉन्सेप्ट पण सांगता आली पाहिजे तुम्हाला, लक्षात ठेवायचं. कॉन्सेप्च्युअल जावा, डीप मध्ये स्टडी करा, चारी बाजून लक्षात ठेवायचं. आपल्याला चारी बाजून त्याचा विचार करायचा आहे आणि त्याला बॉक्समध्ये बसवायचं. प्रत्येक घटक लॉक करत चला, परीक्षा काही नाही. आणि लक्षात ठेवा, नक्की एक्झाम काय आहे हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर PYQ मागचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर हा परीक्षेचा आत्मा आहे, लक्षात ठेवायचं. PYQ तुम्हाला हा डायरेक्शन आहे, हा रोड मॅप आहे, कुठं जायचंय आणि कसं जायचंय, काय करायचंय, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा तुम्हाला इथं PYQ मध्ये सापडतात. प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर तुझ्याकडे पाहिजे 2013 पासून, लक्षात ठेवायचं. किंवा नॉर्मल त्याच्या अलीकडे जर मिळालं तर घे, काय अडचण नाही. तुझ्या बॅगमध्ये मला PYQ प्रश्नसंच दिसला पाहिजे. आयोगाची मी पाडलेला पेपर नाही ठेवला तर चालेल, लक्षात ठेवायचं. बघा मी काय सांगतोय, आयोगाचे पेपर मस्ट आहेत. तुझ्या बॅगमध्ये बाकी नाही काय असेल तर चालेल, पण आयोगाचे पेपर माहिती पाहिजे, कारण रोड मॅप तुला कळायचा किंवा आयोग समजावून घ्यायचा असेल मागचा PYQ प्रश्न संच महत्वाचा आहे. आयोगाचे पडलेले प्रश्न नंतर अनालिसिस करा, टाइम लावा, पेपरचं लक्षात टाइम लावा, रोज एक पेपर सोडवा, रोज एक पेपर, रोज एक पेपर 100 प्रश्न. आणि लक्षात ठेवा, 100 प्रश्न जर आपण रोज एक सोडवले, इंटू लक्षात ठेवा महिन्याचे काय 30, म्हणजे इंटूला 30 करा, विषय संपला. 30 का 3, 3000 प्रश्न लक्षात ठेवा. तू काय करतोय महिन्यामध्ये कार्यक्रम करतोय 3000 प्रश्नांचा, रोज 100 प्रश्न सोडवायचे, महिन्याला किती झाले 3000, आणि वर्षाचे किती झाले 36,000. आणि ह्याला तिप्पट करायची, कारण त्याचा तो अनालिसिस करणार आहे, परत अनालिसिस करून याचा तिप्पट अभ्यास होतो. समथिंग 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 36 गुणिले लक्षात ठेवा, तिप्पट जरी केलं तर ऍव्हरेज 1 लाखाच्या आसपास. बघा मी करूनच दाखवतो, 36 गुणिले तिप्पट अभ्यास होतो ना, तो अनालिसिस करणार आहे. अनालिसिस करणारा म्हणजे काय, एक्स वाय झेड हा क्वेश्चन आहे, 1 2 3 4 हे आपले ऑप्शन आहेत. त्यातला प्रश्न क्रमांक 1 उत्तर जर पर्याय क्रमांक 1 असेल तर बाकीच्या पर्यायाचं पण ऑब्झर्वेशन कर ना.
याचं लक्षात अनालिसिस कर ना की नक्की कुठल्या टॉपिक मधला शब्द आहे, कसा इथं टाकला त्यांनी, असाच का आला वगैरे वगैरे. जीएस मध्ये आपण करू शकतो, बरोबर ना. आणि महिन्याला जर लक्षात ठेवा किंवा वर्षाला थोडं समजून घे असेल मी काय सांगतोय. तू जर 12 त्रिक 36,000 प्रश्न सोडवून जात असेल पेपरला, तर सांगितलं जेव्हा तू अनालिसिस करतील तेव्हा तर तिप्पट अभ्यास होणार आहे. तिप्पट म्हणजे 0 0 0, सायंत्रिक 18, हातच्या 1, 3 त्रिक 9, 1 किती 10, 3 नंतर कॉमा, 3 नंतर कॉमा लक्षात ठेवाय, 2 नंतर कॉमा, म्हणजे 1,08,000 प्रश्नाचे लक्षात ठेवा तू उत्तर प्रश्न बघून जातोय. 1,08,000, मला 60च प्रश्न बरोबर आणायचे. मग तिप्पट अभ्यास होतो. अनालिसिस करा, हे असंच का तसंच का. प्रत्येक क्वेश्चन लक्षात 3 काळामध्ये ठेवा. या वर्षी प्रश्न असा विचारलाय, पुढच्या वर्षी कसा विचारला जाईल आणि पाठीमाग कसा विचारलाय, या वर्षी असं, माग कसं, पुढं कसं. प्रत्येक घटक 3 काळामध्ये बघायचा. माझा मागचा काळ, आत्ताचा काळ आणि पुढं मला काय केलं पाहिजे, कळते ना. आणि हे तुम्हाला PYQ शिकवत. माग बघा, लक्षात ठेवायचं, माग भूतकाळ विसरायचं नाही. भूतकाळ खूप महत्वाचा. भूतकाळ म्हणजे काय, इथं PYQ ना आपला. PYQ जर भूतकाळ तुझा स्ट्रॉंग असेल ना, म्हणजे भूतकाळ तुम्हाला डायरेक्शन देतं कसं जायचं ते. आणि दिशादर्शक म्हणजे की PYQ हा एकच आहे, तुला प्रॉपर वे तुझ्या डायरेक्शन, तुझं जे टार्गेट आहे त्या टार्गेट पर्यंत पोहोचवण्यासाठी लक्षात ठेवायचं PYQ खूप मदत करत. समजते बाळा, काहीच अडचण नाही. चला पुढे नेक्स्ट बघ रे बाळा, 2015च्या कॅलेंडरची पुनरावृत्ती ही पुढीलपैकी कोणत्या वर्षी होईल? मग सांग काय करायचं, ट्रिक्स न जाऊ आता. 2015 मध्ये 15 साईडला काढ, वर्षातल्या शेवटच्या 2 अंकाला कंपल्सरी काय सांगितले मी, 4 ने भागा, 4 त्रिकम 12, बाकी राहिली 3 छेदामध्ये 4. आता जर बाकी 3 राहिली दिलेल्या वर्षामध्ये 11 ऍड करा, सांगितलं ना, 2 राहिली सेम आहे, 3 राहिली सेम आहे आणि 1 राहिली 6, 0 राहिली 28. मग सांगा कशामध्ये रे, 2015 मध्ये 11 जर ऍड केले, माझं उत्तर काय असणार आहे 2026. विषय क्लोज. म्हणजे काय याच्यामध्ये विषय जर बघितला, 2015च्या कॅलेंडरची पुनरावृत्ती पुढीलपैकी कोणत्या वर्षी होईल, तर 2026 साली होईल. समजतंय का? समजतंय? सोपं आहे, सोपं आहे, लक्षात ठेवा, एकदम छान कॉन्सेप्ट आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न हमखास हमखास म्हणतो मी 100% विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक सांग रे पटकन याचं उत्तर. वर्षाकडे लक्ष ठेव, वर्षाकडे म्हणजे इथं कॅलेंडर मध्ये तुम्हाला फक्त लक्षात ठेवा, एकच वर्ष उत्तर चुकवू शकतं, ते आहे लीप वर्ष. लीप वर्ष आणि कॅलेंडर मी अख्खा फक्त एका टिपेवरती शिकवलाय, क्लॉक एका सूत्रावर बसवलाय, कॅलेंडर एका टिपेत शिकवलाय, सिलॉलिझम फक्त 3 डायग्राम, नातेसंबंध तर विषयच नाही, एकदम सोपा टॉपिक. बघा मी प्रत्येक टॉपिक हा रिझनिंगचा एका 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 कॉन्सेप्ट वरती शिकवलाय तुम्हाला. जास्त लक्षात ठेवायचं नाही, थोडं नॉलेज आणि त्या थोड्या नॉलेजचं तुम्हाला पुढे ऍप्लिकेशन करता आलं पाहिजे. खूप सोपा लक्षात ठेवा, काही नाही, रिझनिंग एवढा सोपा विषय कोणताच नाही आणि मॅथमॅटिक्स पेक्षा तर कुठला एवढा सोपा विषय कुठलाच नाही. रिझनिंग पण सोपा आहे, मॅथ्स पण सोपा आहे, अवघड काहीच नाही. फक्त तुम्हाला तो कळला नाही विषय, कुठलीही गोष्ट सांगितली मी कळेपर्यंत अवघड आहे, नॉलेजची कमतरता आहे तुमच्यामध्ये, व्हिटॅमिन के ची कमतरता आहे, कॅटरीना कैफ नाहीये, लक्षात ठेवायचं. हे बा व्हिटॅमिन के म्हणजे नॉलेजची कमतरता आहे, त्यामुळे आपण परीक्षा पास होऊ शकत नाही.
कळतं? हे वाढवा आयुष्यामध्ये, बाकी नाही काय वाढलं तर चालेल. नॉलेज वाढवा, 100% परीक्षा पास होत आहे. म्हणजे आपण 3 मार्काने जातोय याचा अर्थ काय रे? 3 मार्काचं नॉलेज कमी पडलं मला. येस, लक्षात ठेवा. वर्षाकडे लक्ष द्या. 16 हे लीप वर्ष आहे. मग सांग रे 2016, 16 मध्ये काय करायला सांगितलं होतं? 16 साईडला घे, याला कंपल्सरी 4 ने भाग, 4 चौक 16, बाकी राहिली 0, छेदामध्ये 4. आणि जर आता बाकी लक्षात ठेवायचं, जर 0 राहत असेल तर दिलेल्या वर्षामध्ये आपण काय करतो? 28 ऍड करतो. कशामध्ये ऍड कर? 2016 मध्ये 28 ऍड कर. सांगा 28 जर ऍड केले उत्तर संपलं 2000, लक्षात ठेवायचं 8 आणि 7 14, 44. काय अडचण आहे का? 2044 म्हणजे option 4 is a right answer. बरं ठीक आहे, तुम्हाला एक टिप सांगितलं, आठवतं का टिप? जर प्रश्न लीप वर्षामध्ये असेल तर उत्तर सुद्धा लीप वर्ष आलं पाहिजे. बा लीप वर्ष लक्षात ठेवा, उत्तर पण माझं लीप वर्ष आलं पाहिजे. एक तर तुमचं उत्तर 24 होतं, तर 44 होतं, हे दोनच लीप वर्ष आहेत. लीप वर्ष कसं ओळखायचं? वर्षातल्या शेवटच्या पुन्हा 2 अंकाला 4 ने भाग जातो, 4 ने भाग जातो तर ते लीप वर्ष, आणि लीप वर्ष दर 4 वर्षांनी येतो. आता लीप वर्ष दर 4 वर्षांनीच काय येतं रे? कोण सांगेल? लीप वर्ष दर 4 वर्षांनीच काय येतो? येतं चौथीच्या पुस्तकामध्ये आहे बघा ते. लीप वर्ष दर 4 वर्षांनीच काय येतं? काय येतं? पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला, बघा मी काय सांगतोय, तुम्ही असं शिकवलं तुम्हाला मी किंवा तुम्हाला शिकवलं असेल तुमच्या मास्तरनी, पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला 1 वर्ष लागतो. एक वर्ष, एक वर्ष लक्षात, एक वर्ष तर लागतोच. सरांनी सांगितले 1 वर्ष लागतो, पण ऍक्च्युअल बघा काय विषय आहे. ऍक्च्युअल पुन्हा मी जवळपास उत्तर सांगतोय, गुगलला तुम्ही सर्च करा. ऍक्च्युअल पुन्हा काय ऍव्हरेज जवळपास म्हणतोय 5 तास समथिंग लक्षात ठेवायचं, जवळपास 48 मिनिटे, आणि पुन्हा जवळपास म्हणतोय मी 48 54 समथिंग 50 सेकंद असं काहीतरी तुम्हाला पुन्हा हे एक्स्ट्राचा टायमिंग लागत असतो. हे दरवर्षी घडतं आणि सरासरी ऍव्हरेज लक्षात ठेवा 6 तास पकडले जातात, आणि असं दरवर्षी 6 तास पृथ्वी एक्स्ट्रा फिरते, दरवर्षी 6 तास पृथ्वी एक्स्ट्रा फिरते, लक्षात ठेवा. म्हणजे 6 6 6 6 असं 4 वर्ष, साइन चौक 24 असा पुन्हा एक्स्ट्राचा तो एक दिवस वाढतो. साध्या वर्षामध्ये एक ऑड डेज तुमचा असतोच लक्षात ठेवा, पण लीप वर्षामध्ये एक्स्ट्राचा दिवस कुठून आला? तो असा एक्स्ट्राचा लक्षात ठेवायचं 6 6 6 6 तास. ह्याला म्हणलं जातं सौर वर्ष. चौथीच्या पुस्तकामध्ये आहे बघा, सौर वर्ष म्हणतात त्याला, सौर वर्ष. कळतंय? त्यामुळे थोडं व्यवस्थित बघा, काय अडचण नाहीये. लीप वर्ष दर 4 वर्षांनी याच्यामुळे येतं. 6 6 6 असं 4 वर्षामध्ये पुन्हा 24 तास वाढतात, आणि 24 तास म्हणजे पुन्हा एक्स्ट्राचा एक दिवस. साध्या वर्षामध्ये ऑड डेज 1, लीप वर्षामध्ये ऑड डेज 2, म्हणजे याच्यामध्ये एक दिवस एक्स्ट्राचा कुठून आला? या नियमानुसार आला, त्याला सौर वर्ष म्हणतात. कळतंय ना? कळतंय ना? सोपं आहे. मग सांग रे काय याच्यात विषय आहे? मग काय केलं आपण, वर्षातल्या शेवटच्या 2 अंकाला कंपल्सरी 4 ने भाग दिला, बाकी 0 राहिली, काय याच्यामध्ये मग 28 ऍड करा, आणि ते लीप वर्षाचे कॉन्सेप्ट आहे. आणि प्रश्न साध्या वर्षामध्ये उत्तर साधं वर्ष, प्रश्न लीप वर्षामध्ये उत्तर लीप वर्ष, काहीच विषय नव्हता याच्यामध्ये. चला पुढे क्वेश्चन क्रमांक 5वा सोडव. 2020च्या कॅलेंडरची पुनरावृत्ती पुढील कोणत्या वर्षी होईल? डायरेक्ट याच्यामध्ये 28 ऍड केलं तरी चालते, भाग सुद्धा बसू नको, कारण लीप वर्षाच्या कॅलेंडरची पुनरावृत्ती ही दर 28 वर्षांनी होते. अजून एक कॉन्सेप्ट, लीप वर्षावरती प्रश्न आला ना, सरळ लक्षात ठेवायच्यामध्ये 28 ऍड करून टाक, उत्तर संपलं. 2048, 2048 हे आहे या प्रश्नाचं उत्तर. Option 3 is right answer. Any problem, any objection my lord? काय अडचण आहे का? प्रॉब्लेम आहे का? सोपं आहे, खूप सोपं आहे लक्षात. किंवा मग सरळ काय सांगितले, 2020 मध्ये काय गेले, 20 ला किती भागायचं, 4 ने भागा, 4 पंचे 20, बाकी राहिली 0, छेदामध्ये 4. आता बाकी 0 मग सांग दिलेल्या वर्षामध्ये 28 ऍड करा. कशामध्ये? तर 2020 मध्ये जर आपण 28 ऍड केलं तर माझं उत्तर असणार आहे 2048. असं पण सोडव, काहीच अडचण नाही. तशी कशी सोडलं तरी उत्तर आपले तेच येतं. त्यामुळे छान अभ्यास करणं गरजेचं आहे. डीप मध्ये करा, प्रत्येक प्रश्नाला व्हाय क्वेश्चन विचारा, हे असंच का, हे तसंच का, किंवा अगोदर त्याच्या अगोदर लक्षात ठेवा, व्हाय विचारण्यापेक्षा स्वतःला प्रश्न विचारा अगोदर, मी हे का करतोय, स्पर्धा परीक्षा का करतोय, विचारा संध्याकाळी झोपताना स्वतःला प्रश्न. जर तुझं मन तुला उत्तर देत नसेल तर लक्षात ठेवा तू चुकीच्या ट्रॅक वरती आहेस. उत्तर दिलं पाहिजे. कोणतरी पाठवलंय मला, घरच्यांनी पाठवलंय, मित्रांनी पाठवलंय, माझी मैत्रीण करते म्हणून मी आलोय पुण्यामध्ये, टाइमपास करायला आलोय वगैरे वगैरे तर असेल ना, कृपया फसू नको स्वतःला. पुढं खायचे प्यायचे वांदे होतात हा. पैसा गरजेचा आहे. ट्रॅक बद्दल तुम्ही कोणतरी सांगितलंय म्हणून जर करत असाल तुम्ही स्पर्धा परीक्षा, तर आजच गबाळ गुंडाळा घरी चला, अवघड होणार आहे पुढे भविष्यामध्ये. कॉम्पिटिशन भयानक आहे बाळा, भयानक कॉम्पिटिशन आहे. खायचे प्यायचे वांदे होतील. जागा सरकार किती काढते लक्षात ठेवा, जागा सरकार किती काढतं तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, आणि फॉर्म किती येतात सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे जास्त मी एक्सप्लेन करत नाहीये. त्यामुळे स्वतःला स्व ओळखा, स्वतःला प्रश्न विचारा, मी का करतोय, तुमच्या मनाने मला उत्तर, तुमच्या मनाने तुम्हाला उत्तर दिलं पाहिजे. संध्याकाळी झोपताना विचारा स्वतःला प्रश्न, का करतोय मी स्पर्धा परीक्षा, मी का करतोय, उत्तर आले पाहिजे पटापटा, कळतंय ना? आणि मला खरंच हे करायचंय का, का पुन्हा आला, खरंच हे मला करायचंय का, आतून आवाज आला पाहिजे यस, तर मग राहायचं. आणि 100% दे, टाइमपास म्हणून नाहीये, टाइमपास म्हणून करू नको, लक्षात ठेवायचं. 100% दे, यश मिळतं मग. नाहीतर वो काहीतरी करतो म्हणजे कुठले तरी 4-5 पुस्तक घेतले आणि बॅग मध्ये टाकले आणि चला, अजिबात नाही. तुझ्यापेक्षा बेटर कोणतरी आहे मार्केटमध्ये, लक्षात ठेवा. रात्रंदिवस मेहनत करतोय, डोळ्यात तेल घालून करतोय. आणि फक्त असे ऑल महाराष्ट्रामध्ये 1% पोर आहेत ते डीप मध्ये करतात, आणि 99% पोरं लक्षात ठेवा असेच आहेत टाइमपास साठी. चहा सेंटर चालवणे, नाश्ता सेंटर चालवणे, मेसेज चालवणे, हॉस्टेल चालवणे, अमुक तमुक वगैरे वगैरे वगैरे. 99% म्हणतो मी, 1% पोरं फक्त लक्षात ठेवायचं सिरियस अभ्यास करतात. आपण नेहमी 1% मध्ये आलो पाहिजे, नेहमी लक्षात ठेवायचं. 1% मध्ये आलो तरच लक्षात ठेवा आपला विषय आहे, नंतर तुझा विषय ऑलरेडी झालेला आहे, समजून जायचं. Any problem, any problem कळली वर्षाची पुनरावृत्ती? वर्षाची पुनरावृत्ती कळली का? सेम कॅलेंडर इयर कळलं का? याच्यापेक्षा आता काय डीप मध्ये असणार आहे? ट्रिक्स पण सांगितली आणि अगदी खोलमध्ये लक्षात ठेवा, बेसिक पण सांगितले अगोदर. अडचण असेल तर नंबर सगळ्याकडे ठेवायचा. माझा नंबर पर्सनल तुम्हाला देऊन टाकतो, maths and reasoning by Tanaji Ingole, 9096590278.
कधी कॉल कर, मेसेज कर, अडचण आली, डिप्रेशन मध्ये गेला, कॉल कर, लक्षात ठेवा, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. 9096590278 ला तू कॉल करू शकतो. किंवा एखादा प्रॉब्लेम सोडताना प्रॉब्लेम आला, प्रॉब्लेम सोडताना प्रॉब्लेम आला तर त्या प्रॉब्लेमचा फोटो काढा, ते मला पाठव व्हॉट्सअपला, सोडवून देतो, काय काळजी नाही. ओके, एकदम छान घेऊ, डीप मध्ये घेऊ, फक्त सोबत राहा, कनेक्ट राहा. आणि आपल्या बॅचेस सुद्धा लक्षात ठेवा, आपण अवेलेबल आहेत स्टेपअप सरळ सेवाच्या काय रे बा त्या ऍप वरती, Step Up Saralseva app वरती आपल्या बॅचेस अवेलेबल आहेत. तुला इंडिव्हिज्युअल जरी बॅच पाहिजे असेल, इंडिव्हिज्युअल सर मला फक्त मॅथ रिझनिंग करायचे आहे, येस अवेलेबल आहे का? आहे. इंडिव्हिज्युअल मला फक्त मराठी करायचं आहे, येस अवेलेबल आहे. इंडिव्हिज्युअल फक्त मला इंग्लिश करायचं आहे, येस अवेलेबल आहे. इंडिव्हिज्युअल मला फक्त जीके करायचं आहे, येस. किंवा कॉम्बो करायचा आहे, येस. सगळ्या बॅचेस अवेलेबल आहेत. Step Up Saralseva नावाचं ऍप डाउनलोड करायचं फक्त, बाकी काही नाही. एकदम छान जाऊ, व्यवस्थित जाऊ. आणि पर्सनल तुला काय मला प्रश्न विचारायचे असतील तर माझा नंबर तुला दिलेला आहे, 9096590278. आतापर्यंत या झालेल्या सेशनबद्दल काही क्वेरीज असेल तर विचारू शकता. पुन्हा भेटूया नेक्स्ट अशा भन्नाट सेशनमध्ये. तोपर्यंत thank you very much.